दोघ जण रेल्वेत बसले, दोघ जण. उन्हाळ्याचे दिवस होते, पाणी बॉटल पाहिजे होती एकाला. पाणी बॉटलवाला आलं, ते म्हणला पाणी बॉटल, ते म्हणला दे एक बॉटल. त्याने बॉटल दिली, ते म्हणला हे असली बॉटल दे नको, उन्हाळ्याचे दिवस आहे, जरा थंड बाटली दे, जरा चिल्ड दे, जरा चिल्ड. ते मला 2 मिनिटं थांबा. ते गेलं फ्रीजकडं आणि फ्रीजमधून निस्ती चिल्ड, निस्ती थंड नाही, अशी बर्फाची बाटली आणली. कशाची? बर्फाची. बर्फाची बाटली आणली, ह्याच्या हातात दिली. ह्याने 20 रुपये दिले. ते 20 रुपये घेऊन ते बाटलीवाला निघून गेलं. आणि ज्यानं 20 रुपये देऊन बाटली घेतली होती का नाही, ते असं एकटक बाटलीकडे बघू लागलं, एकटक. आणि एकटक बाटलीकडे बघू लागलं. त्याच्या बाजूला बसलो होतं एक जण, ते मला अरे एवढं काय विचार करायलास, एवढा काय बघायलास, 20च घेतले ना. ते म्हणलं अरे मी 40 दिले असते र, मग एवढा काय विचार करायलास? तो म्हणला मी विचार करायलो, बाटलीचं तोंड एवढं एवढूस येतं, एवढा मोठा बर्फमध्ये गेला कस काय? विचार, एवढा मोठा बर्फ एवढूशा तोंडातून मध्ये गेला कस काय? त्याच्या बाजूचा म्हणला नालायका, काही विचार करत जाणो, काही बोलत जाणो, जरा कॉमन सेन्स वापरत जा. काय काही बोलायचं म्हणला नाही रे, मला प्रश्न पडलाय. म्हणला अरे त्याच्यासाठी अक्कल लागते, मला विचार करावा लागतंय. हा सांग बरं म्हणला तू कस काय गेली? येड्या म्हणला त्याच्या मशनी असतात, आधी बर्फ टाकते तर मग बुज बसविते.